ची आजची जयंती संपूर्ण देशात नव्हे तर जगात साजरी होत आहे. <clears throat> अगदी अमेरिकेला सुद्धा आता माझ्या मुलीचा फोन आला होता, तिथे सुद्धा त्या ठिकाणी शिवजयंती मोठ्या प्रमाणात. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते आणि त्यांच्यामुळे त्या ठिकाणी हिंदुत्व टिकलेलं आहे. सर्व धर्मीयांना बरोबर घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली आणि म्हणूनच मी या ठिकाणी सांगेल की आज मात्र हा उत्साह खूप मोठा आहे. हिंदू पदपाशाहीची स्थापना करून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मोठं जीवदान दिलं त्यांनी. नाहीतर तुम्हाला माहिती आहे सगळे निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही या सगळ्या मोगलशाही यांच्यामुळे त्या ठिकाणी आपण खूप मागे जात होतो. पण आज मात्र या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळेच त्या ठिकाणी आपण सगळेजण एकत्र आलो आहे. हे काही लोक त्या ठिकाणी उड्या मारतात हिंदुत्व हिंदुत्व, आम्ही हिंदुत्व नाही का, म्हणजे यांचंच हिंदुत्व आहे का? आत्तासुद्धा त्या ठिकाणी जे राज्यमंत्री होते ते राज्यमंत्री धक्काबुक्क्या करीत त्या ठिकाणी हे करतात. त्यामुळे आम्ही इतक्या वर्ष तुम्ही सगळं पाहिलं तर आता आम्हाला म्हटलं असं नाही, जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनलच आहे ना. आम्ही सर्व ओरिजिनल इथे या ठिकाणी आम्ही <clears throat> ध्वजारोहण केलं होतं आणि हे सांगितलं होतं त्यावेळेस आम्ही की इथे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जी 1970ला सुरुवात केली होती ती पृथ्वीराज भाऊ यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी गवळीपुरात त्या ठिकाणी मी केली होती, नवपुरा. आणि नंतर संध्याकाळी गुलमंडीवर त्या ठिकाणी कीर्तन केलं होतं, श्रीकृष्ण सिंदरकर यांनी कीर्तन केलं होतं आणि एक जल्लोष निर्माण झाला. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मग एकच एक दोन गाड्या निघाल्या, नंतर मग करत करत 150 गाड्यांचा ताफा त्या ठिकाणी असायचा. आता हे कोरोनामुळे त्या ठिकाणी मिरवणुका बंद झाल्या, परंतु नंतर मग मात्र आता खूप जोरात त्या ठिकाणी शिवजयंती ठिकठिकाणी साजरी होत आहे. आज मी या ठिकाणी सांगेल की आपण सर्वजण शिवजयंती साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांनी जी आपली शिकवण दिली ती शिकवण सर्व धर्मीयांना घेऊन चालायचं ही त्यांची शिकवण होती. त्यांच्यामध्ये फक्त एकच समाज नव्हता, सर्व समाज होता आणि म्हणून त्यांचं अनुकरण करून आपण पुढे, मी तर हे आता मी माझ्या पक्षाचं म्हणाल, माननीय शिवसेना प्रमुखांनी शिवजयंतीची सुरुवात केली, आम्हा सर्वांना सांगितलं. शिवसेनेची स्थापना झाल्यापासून त्या ठिकाणी कोणतीही शिवसेनेची बैठक असो, मेळावा असो, त्या ठिकाणी छत्रपतींचं पूजन केल्यानंतरच आम्ही सुरू करतो. आत्तापर्यंत कोणत्याही राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी छत्रपतींचा पुतळा ठेवून किंवा प्रतिमा ठेवून हे कधीही त्या ठिकाणी पूजन नाही केलं, पण आम्ही पूजन करतो आणि म्हणून आमचं दैवत आहे ते छत्रपती शिवाजी महाराज दैवत आहे असं माननीय बाळासाहेब नेहमी म्हणत. आज माननीय उद्धवजी ठाकरे त्या ठिकाणी करतात आणि हा उद्धवजींच्या काळातला पुतळा आहे, त्यांच्या काळात. आणि आदित्य ठाकरेजी आले होते उद्घाटन करायला, ते पर्यटन मंत्री होते आणि त्यांच्यामुळे हा पुतळा एकदम भयंकर. पालकमंत्री त्यावेळेस सुभाष देसाई होते आणि आम्ही सगळे या ठिकाणी स्थापन झाला. अप्रतिम असं त्या ठिकाणी तो उद्घाटनाचा कार्यक्रम एकदम जबरदस्त होता, असा तो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं ते इकडे का चेहरा आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज या रस्त्याने गेले होते, त्या <clears throat> निजामाच्या तिथे म्हणजे किल्ल्यामध्ये त्या ठिकाणी निजाम थांबले होते, त्यांना भेटायला गेले होते. आणि आमच्या गुलमंडीला, आमच्या पैठण गेटला, गुलमंडीला, सिटी चौकात, मछलीकडं या सगळ्यांना महत्त्व हे आहे की शिवाजी महाराज इथून गेले होते, म्हणून हा असा चेहरा तिकडे केला. आणि पुढे दिल्ली आहे, उत्तरेकडे दिल्ली आहे, पण दिल्लीकडे त्या ठिकाणी हा पुतळा जातो, असं ही स्कीम आहे. ते आपले मध्ये मध्ये घुसायचा प्रयत्न त्यांचा, ते मध्ये मध्ये घुसायचा प्रयत्न म्हणजे ते त्यांना मी हळूच सांगितलं, तुमचं नाव डिक्लेअर झालेलं नाही आहे, नाव दुसरंच काहीतरी दिल्लीहून येऊ लागलं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे किंवा तुमच्या मतदारसंघात घुसायचा प्रयत्न करताय काय?
माझ्या मतदारसंघात घुसायचा प्रयत्न करतात, पण ते काही करू शकत नाही. पण हे घुसखोरी त्यांची ही काही आमच्यासारखी नाही आहे. आम्ही जबरदस्त घुसखोरांना त्या ठिकाणी बरोबर सरळ करतो. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगेन की त्यांना मी सांगितलं, तुम्ही इतकं करूनसुद्धा काही फायदा नाही, तुमचं नावच नाही आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.